shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 23 ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण श्रावण अमावस्या ही 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी 11:35 समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनि अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनी अमावस्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावस्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावास्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. आणि म्हणून शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष संपणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. तर हा दही भाताचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत किंवा तलावात स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर घरातील स्नानाच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करून सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि व्रत करण्याचा संकल्प करायचा आहे. सकाळीच आपल्याला शनी मंदिरात जाऊन स्वच्छताही करायची आहे. शनिदेवाची योग्य पद्धतीने पूजाही करायची. मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा, तसेच काळे तीळ मिसळून आपल्याला शनिदेवांना अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. शनी अमावास्येच्या दिवशी पितृदोषाशी संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण आणि पूर्वजांसाठी आपल्याला दान हे करायचं आहे. शनिदेवांना निळी फुलं अर्पण करायचे आहेत आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. शनी मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा कमीत कमी आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. तसेच शनिदेवासंबंधित ज्या वस्तू आहेत त्याचं आपल्याला दान हे करायचं आहे. तसेच शनी अमावास्येला आपल्याला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करायची आहे. तसेच गाय, कुत्रा आणि कावळ्याला खायला द्यायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि शनिदेवाची आपल्याला आरती करायची आहे. शनिदेवाची आरती केल्यानंतर आपल्याला शनी मंत्र आणि दशरथकृत शनिदेव स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष.
ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि सूर्याचा संयोग असतो किंवा सूर्याचा केतूचा संयोग होतो, अशा स्थितीत पितृदोष तयार होतो. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, तसेच आपली मुलं खूप अभ्यास करतात, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत आहेत, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर आवर्जून आपल्याला काही उपाय शनी अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं, अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी रात्री झोपायच्या अगोदर करायचं. म्हणजे तुमचं जेवण झाल्यानंतर स्वयंपाकघर पूर्ण आवरून झालं की झोपायच्या अगोदर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटी भात हा शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल आपल्याला टाकायचं नाही आहे. नुसता भात हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता हा भात शिजून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या पेपर प्लेटवर किंवा द्रोणमध्ये हा भात जो आहे तो काढून घ्यायचा आहे. भात थंड झाला की त्यावर आपल्याला एक चमचाभर दही टाकायचं आहे. त्या दह्यावर आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकून घ्यायचं, तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. आता हे दही भात जे आहे ते आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला हा दही भात जो आहे तो फिरवून घ्यायचा आहे. आपल्या संपूर्ण घरामधनं हा दही भात फिरवून झाल्यानंतर आपल्याला हा दही भात जो आहे तो आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचा आहे. पण एकदा तुम्ही हा दही भात बाथरूममध्ये ठेवला की त्यानंतर तुम्हाला हे बाथरूम जे आहे ते वापरता येणार ना. आता बरीच लोकं असं म्हणतात की आमच्या घरी एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग तुम्ही काय करा, त्या दही भातावर तुम्हाला एक बालदी जी आहे ती पालथी करून ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही ते बाथरूम जे आहे ते वापरू शकतात. आता आपल्याला हे संपूर्ण रात्रभर दही भात जे आहे ते आपल्या बाथरूममध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे,
रविवारी आपल्याला सकाळी
लवकर उठायचं आहे. आपल्या घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर आपल्याला उठायचं आणि आंघोळ न करताच आपल्याला हे दही भात जे आहे ते तिकडनं उचलायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं. आता बाहेर गेल्यानंतर तुम्हाला एखादा कुत्रा दिसला, गाय दिसली तर त्यांच्या पुढे तुम्ही हा दहीभात ठेवू शकतात किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन हा दहीभात ठेवून द्या, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी, कीटक हे भात खातील.
हे सुद्धा केलेलं आपल्याकडनं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. एकदा तुम्ही हा दहीभात झाडाखाली ठेवला की तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आणि स्वच्छ आंघोळही करायची. अशा रीतीने हा उपाय आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होतो. आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. शनी अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. मी तर प्रत्येक अमावास्येला माझ्या घरी आवर्जून हा उपाय जो आहे तो करत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.